पैठणी साडी, पारंपरिक दागिने, प्राजक्ता माळीच्या नवरात्री लूकची चाहत्यांमध्ये खूपच चर्चा होत आहे. आज 25 सप्टेंबर 2025 शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस आहे. शारदीय नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. देशभरात नवरात्रीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री प्राजक्ता माळीने शारदीय नवरात्री 2025 निमित्त खास लूक केला आहे. या फोटोमध्ये प्राजक्ताने केशरी रंगाची पैठणी साडी वेगळ्या पद्धतीने नेसली आहे. पैठणी साडीतील लूकवर प्राजक्ताने पारंपरिक दागिने परिधान केले आहेत. नवरात्रीनिमित्त प्राजक्ताने हलका मेकअप लूक करत केसांची सुंदर हेअरस्टाईल केली आहे. प्राजक्ता ही सोनी मराठीच्या महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाची निवेदिका आहे.